सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचे शाखाधिकारी हे शेतकरी, महिला व खातेदारांची अडवणूक करून मनमानी कारभार करत असल्याने बँकेच्या शाखाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी थाटे येथील सरपंच तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला तालुकाध्यक्षा सौ शीतल परमेश्वर केदार यांनी महाराष्ट्र बँकेच्या शाखेसमोर मंगळवार दिनांक 24 रोजी सकाळी 11 वाजता बोंबाबोंब व ढोल पथक वाजून तब्बल 4 तास आंदोलन केले होते. दरम्यान बँकेसमोर सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार तसेच संतप्त शेतकरी व महिला खातेदार यांचे बोंबाबोंब आंदोलन शांततेत सुरू असताना अज्ञात इसमाने पेट्रोलने भरलेल्या बाटल्या आंदोलनकर्त्यांच्या अंगावर फेकून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. मात्र शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे तत्काळ आपल्या फौज फाट्यासह आंदोलन ठिकाणी धाव घेत सुरू असलेले आंदोलन हे शांततेत करायचे आवाहन केले. दरम्यान आंदोलनस्थळी महाराष्ट्र बँकेचे वरिष्ठ अधिकारी प्रसाद मते आणि भाजपाचे ओबीसी मोर्चेचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी मध्यस्थी करून शाखाधिकारी यांची बदली करण्याचे आश्वासन दिल्याने सदर आंदोलन हे मागे घेण्यात आले.
जे आज ह्या आंदोलनाला गावकरी उपस्थित राहिले त्या सर्व गावकऱ्याचे मी आभार मानतो. आणि आता मला साहेबांनी आम्हाला लेखी पत्र असं दिलेलं आहे का त्या अधिकाऱ्याला त्याची चौकशी करून त्याची कारवाई करून आम्हाला कायमस्वरूपी माणूस देण्यात येईल. आणि असं पण दिलेलं आहे का उद्यापासून हा जुना अधिकारी ह्या बँकेत कधी येणार नाही. तुम्हाला जेव्हा अधिकारी उपलब्ध होईल आम्हाला 4 दिवस 8 दिवसात त्यावेळेस आम्हाला अधिकारी मिळेल. आणि जे लाडक्या बहीण PM किसान योजनेचे जे लोकांचं पेमेंट आहे होड लावलेलं हे सर्वांचं होड काढल्या जाईल आणि त्या लोकांना पेमेंट भेटून जाईल सगळ्याला, असं म्हणून आम्ही आमचं आंदोलन आज स्थगित करीत आहोत.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला जे आता लेखी नाही दिलेलं पत्र दिलेलं आहे, तर आम्ही इथं आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि जर हा अधिकारी उद्या इथं पुन्हा जर आला तर आम्ही याच्यापेक्षा म्हणजे आंदोलन मोठं आंदोलन करू आणि बँक टाळे ठोक आंदोलन करू. इथं कोणतंही निवेदन न देता आम्ही यांच्यावर म्हणजे गाढव सोडू आम्ही बँकेमध्ये.
कोणतंही निवेदन न
असं मोठं आंदोलन करू यांच्या विरोधात.
आपण जे काही आंदोलन केलेलं आहे बँकेच्या याच्यात अधिकाऱ्याच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात बँकेनं सर्व आपल्याला रायटिंगमध्ये दिलेलं आहे की याच्यावर योग्य तो निर्णय आम्ही कायमस्वरूपी घेण्यात येऊ, तात्काळ योग्य तो निर्णय आपला घेण्यात येईल असं बँक प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलेलं आहे आणि आपल्या आंदोलनाला यशस्वीपणे आम्ही साथ दिलेली आहे. धन्यवाद.
लोकनेते मारुतराव घुले पाटील यांच्या 94व्या जयंतीचे औचित्य साधून बुधवारी 18 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर रोजी सुरू होणाऱ्या 7 दिवसीय शिवमहापुराण कथेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कथेसाठी 20,000हून अधिक संख्येने रोज 7 दिवस भाविक भक्त उपस्थित होते. शिवकथाकार समाधान महाराज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा भाविकांनी श्रवण केली. माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी आमदार नरेंद्र घुले, पंचायत समिती सभापती डॉक्टर क्षितिज घुले, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा राजश्री घुले, तेजस्विनी घुले यांच्यासह शिवमहापुराण कथा नियोजन समितीचे पदाधिकारी व नागरिक सहभागी होते. यावेळी अनेक भाविकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आनंद वाटतो, आनंद वाटतो, भाऊबद्दल आनंद वाटतो, दिल खुश झालं. हा, अगदी प्रेम असं आमच्या हायती जिथपर्यंत वय झालं पण असा कार्यक्रम पाहिला.
कथेचा लाभ आम्हाला पितृपक्षामध्ये भेटला, याबद्दल नरेंद्र पाटलाचे व त्यांचे मारुतराव घुले पाटील यांचे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते व मस्त छान कथा सांगितली समाजात शर्मा महाराजांनी, याबद्दल मी आनंद व्यक्त करते व मला फार फार आनंद झाला की मी कथा ऐकते, याबद्दल मनपूर्वक अभिनंदन देते.
अलीकडे वाढत्या बेरोजगारीची समस्या कोपरगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. कोपरगाव मतदारसंघात शिक्षण असून नोकरी मिळत नसल्याने नैराश्य, व्यसनाधीनता, गुन्हेगारी, आत्महत्या आणि आर्थिक अस्थिरता समोर येत आहे. या समस्येचे महत्त्व समजून घेत संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी 10,000 युवक युवतींना एका छताखाली थेट रोजगार मिळवून देण्यासाठी संजीवनी रोजगार महोत्सवाची घोषणा केली आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी संत जनार्दन स्वामी महाराज आश्रम भक्त निवास या ठिकाणी सकाळी 9 वाजतापासून भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले आहे. 100हून अधिक कंपन्या आलेल्या तरुणांच्या मुलाखती घेणार आहेत. आपल्याकडे जवळपास 25,000 रोजगार आला असता मात्र दूरदृष्टी नसल्याने स्मार्ट सिटी घालवायचे काम विरोधकांनी केल्याने तालुक्याचे नुकसान झाले आहे. तालुक्यात MIDC उभारून नव्याने उद्योगांना उभारी देण्यासाठी सर्वप्रथम आम्ही प्रयत्न सुरू केले होते. संजीवनी युवा प्रतिष्ठानने स्वाक्षरी मोहीम राबवली व मंत्रालय स्तरावर प्रयत्न केले होते. त्यामुळे श्रेय घेणारे कुणी असो, आम्ही रोजगार निर्माण होण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असे विवेक भैया कोल्हे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं आहे.
संजीवनी रोजगार महोत्सव ही सुवर्ण संधी आहे. हजारो युवक युवती यातून नव्या दिशेला गवसणी घालतील. कोल्हे कुटुंबाने रोजगार निर्मितीला नेहमी प्राधान्य दिले आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सक्षमीकरण धोरण यशस्वी करण्यासाठी विवेकभैय्या कोल्हे यांनी आनंदाची घोषणा केल्याने युवा वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
की पहिली या जिल्ह्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात रोजगार मेळावा कुठंच झाला नसेल, किंबहुना या 10-15 तालुक्यांमध्ये अशा पद्धतीचा मेळावा कधी झाला नसेल, असा मेळावा आपण घेऊ पाहू इच्छित आहेत. त्यामध्ये IT sector असेल, नॉन IT sector असेल, बँकिंग सेक्टर असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, IT sector असेल, डिप्लोमा, ITI, pharma किंवा इतर डिप्लोमाचे फील्ड, या सगळ्यांना हे सगळे सेक्टर्स त्या ठिकाणी येणार आहे. या विरहित नामांकित कंपन्या सांगायचं झालं तर ICICI सारखी नामांकित कंपनी येणार आहे, वेलनेस आहे, एक्साईड आहे, पेटीएम आहे, सन फार्मा आहे, डॉक्टर रेड्डीज आहे, टाटा मोटर्स आहे, ॲक्सिस बँक आहे, महिंद्रा सारखी कंपनी आहे, बजाज आहे, पिरामल आहे, CIE आहे, ग्रीन IT आहे, अलाइड सॉफ्टेक आहे, झोमॅटो आहे. या सर्व कंपन्या अगदी आपल्याला कुठं न जाता ह्या आपल्या कोपरगाव नगरीमध्ये जनार्दन स्वामी आश्रमाच्या ठिकाणी येणार आहे. म्हणून मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या सर्व बेरोजगार युवांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला ही सुवर्ण संधी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून येत्या 5 ऑक्टोबर 2024ला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 100हून अधिक कंपन्या येणार आहे. 10,000पर्यंत रोजगार या ठिकाणी उपलब्ध आहे आणि सर्वच फॅकल्टी जवळपास याच्यामध्ये कव्हर झालेले आहे. सगळ्यांनी आपण लाभ घ्यावं आणि त्याच दिवशी आपण दोन गोष्टी, आलेला माणूस कुठलाही रिकाम्या हाती जाणार नाही आहे.
राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला योग्य भाव मिळावा यासाठी शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानात 2 रुपयाची वाढ केली असून आता शेतकऱ्यांना प्रति लिटर मागे 7 रुपये अनुदान दिले जाणार आहे. वाढीव अनुदान योजनेमुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना यापुढेही प्रति लिटर 35 रुपये दर मिळणार असल्याची माहिती पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. विभागीय सहकार खात्याकडून जिल्हा बँकेची सुरू असणारी चौकशी यासह अन्य बाबींवर राज्य सरकारने बँकेला सहकार्य करावे. बँकेने साखर कारखान्यांना दिलेले कर्ज हे मर्यादा पलीकडचे असले तरी ते सामाजिक जाणीवेतून देण्यात आले आहे. त्यामुळे सहकार खात्याने नियमावर बोट ठेवत बँकेची कोंडी करू नये अशी मागणी बँकेच्या संचालक मंडळाने मुंबई भेटीदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या प्रतिनिधी शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षक आमदार रीटाजी चौधरी राजस्थानहून नगरमध्ये दाखल झाले आहेत. राजस्थान विधानसभेतील खंबीर नेतृत्व म्हणून प्रसिद्ध असलेल्या 3 टर्म आमदार रीटाजी चौधरी यांच्यावर उत्तरेतील शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. नेवासा तालुक्यातील नेवासा शेवगाव रोडवरील नागापूर शिवारात मतदान EVM प्रात्यक्षिक दाखवणाऱ्या वाहनाचा अपघात झाला असून यातील पोलिसांसह चालक जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की निवडणूक आयोगाच्या नेवासा तहसील कार्यालयामार्फत सुरू असलेल्या मतदान EVM प्रात्यक्षिक दाखवणाऱ्या वाहनाचा चालू गाडीमध्ये अचानक ॲक्सिलेटर फसल्याने गाडीची गती वाढली व गती वाढल्याने वाहन चालकाचा ताबा सुटण्याच्या अगोदरच चालकाने ब्रेक दाबला असता गाडीचा तोल जाऊन रस्त्याच्या मधोमध पलटी होऊन गाडी 200 फूटपर्यंत फरफटत जाऊन अपघात झाला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक शाळा या उपक्रमांच्या प्रयोगशाळा बनल्या आहेत. शिक्षकांना शिकवण्याचे काम सोडून विविध ऑनलाईन कामे आणि अनावश्यक उपक्रम राबवल्यामुळे विद्यार्थ्यांपुढे जायला वेळ मिळत नाही, त्यामुळे आम्हाला शिकू द्या असा टाहो फोडत जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवारी दिनांक 25 सप्टेंबर रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती ahmednagar जिल्हा प्राथमिक शिक्षकाच्या समन्वय समितीतर्फे देण्यात आली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कारभाराविरोधात विद्रोही संघटनेने कुलगुरू हटाव विद्यापीठ बचाव आंदोलन हाती घेत विद्यापीठ प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन केले. विद्रोही आंदोलन होत नाही तोच विद्यापीठाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह विद्यार्थ्यांनी प्रति आंदोलन करीत कुलगुरू डॉक्टर PG Patil यांच्या पाठीमागे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. चौघांच्या नावाने एक चिठ्ठी लिहित नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथील शेतकऱ्याने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. संताराम मतकर असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव. या प्रकरणी त्याच्या पत्नीने नेवासा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता या प्रकरणात मोठी माहिती उजेडात आली आहे. घटनास्थळी सापडलेल्या चिठ्ठीत घेतलेले कर्ज फेडूनही त्रास दिला जात असल्याच्या आशयाचा मजकूर असल्याचे समजत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.